नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री बालाजी तांबे यांचे आयुर्वेदीय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे.
मिश्र भाज्यांचा थेपला. मिश्र भाज्यांचा थेपला. यात वापरलेल्या दुधी आणि गाजर या दोन्ही भाज्या पथ्यकर आणि अनेक जीवनसत्वांनी युक्त असतात. शिवाय यात फक्त गव्हाचाच वापर केलेला असल्याने आरोग्याच्या दृष्टीने हितकर असतात. सोबत हिंग, आले, हळद, कोथिंबीर वगैरे असल्याने हे थेपले लागतातही छान आणि पचायलाही हलके असतात. हे थेपले झटपट बनवता येतात आणि गरम गरम खाल्ल्यास अजूनच छान लागतात. मूल संपूर्ण जेवण जेवायला लागले की हा थेपला देता येतो व मुलालाही अतिशय आवडतो. मुलाला सहसा न आवडणाऱ्या पण आवश्यक असणाऱ्या भाज्या या थेपल्याद्वारे देता येऊ शकतात. रुचीपालट म्हणून गर्भारपणातही हा थेपला खाता येईल. अंदाजे 7-8 थेपल्यांसाठी. या पाककृतीसाठी लागणारा वेळ अंदाजे 45 मिनिटे. घटकद्रव्य: किसलेला दुधी व गाजर 200 ग्रॅम, गव्हाचे पीठ 250 ग्रॅम, कोथिंबीर चिरून 6 ग्रॅम किंवा 3 चमचे, आल्याचा किस 3 ग्रॅम म्हणजे अर्धा चमचा, तिखट 1 ग्रॅम म्हणजे अर्धा चमचा, हिंग 1.5 ग्रॅम म्हणजे अर्धा चमचा, हळद 1 ग्रॅम अर्धा चमचा, मीठ 9 ग्रॅम म्हणजे 1.5 चमचा, साखर 9 ग्रॅम म्हणजे 1.5 चमचा, दही 2-3 चमचे आणि तूप आवश्यकतेप्रमाणे. कृती: गव्हाचे पीठ सोडून सर्व घटक एकत्र करावे. 2. या मिश्रणात हळूहळू गव्हाचे पीठ घालून आवश्यक असल्यास थोडेसे पाणी घालून साधारण घट्टसर मळून घ्यावे. याचे 7-8 गोळे बनवावेत. थेपला लाटून तव्यावर दोन्ही बाजूने गुलाबीसर रंगावर तूप टाकून भाजावा. असा थेपला लोणचे, चटणी, दही, लोणी किंवा जाम वगैरे बरोबर खावा. सूचना: यात आवडीप्रमाणे व चवीत बदल होण्यासाठी पालक, मेथी, किसलेली झुकिनी वगैरे गोष्टीही घालता येतात.